नाग नसणार, आपलं हे असणार आहे.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. मित्रांनो, आपण वांगी गावामध्ये नवा मळा स्वप्नील सूर्यवंशी यांच्या घरासमोर मित्रांनो शेतामध्ये हा बघू शकता तुम्ही indian spectacle cobra, याला मराठीत नाग या जातीने ओळखले जाते मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे. यानं काहीतरी खाल्लेला आहे, खूप वेळ झाला इथेच बसला आहे. बघू शकता हे परिसर बघू शकता, हे बघू शकता त्यांचं मित्रांनो घर, हे त्यांचं शेत आहे. आता आपण ह्याला आपण रेस्क्यू करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघू शकता. तर चालू.
आणखी एकदा आणा.
नाही जाऊन दे, कुठे जातो बा? आपल्या आधी जाऊ दे.
सर.
नाग आहे नाग.
ए बाबा. ओके ओके, कसं काम ते? थांबे दिप्या, थांबे, फोटो काढ, थांबे, व्हिडिओ चालू कर, थांब.
मित्रांनो तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा indian spectacle cobra मित्रांनो, हा विषारी जातीमधला सर्प आहे मित्रांनो. आपण स्वप्नील सूर्यवंशी यांच्या शेतामधून मित्रांनो हा indian spectacle cobra काढलेला आहे.
वाटतं पण आई बाबा.
आता आपण याला व्यवस्थितपणे बाहेर काढूया.
ए आई बाबा, आवाज लागा कसलो. असेला हे आहे, कोबरा या. कसं आहे?
आलं.
कसं आहे?
गडीत तेज आहे काहीतरी नको ते.
खाल्ल्यामुळे ते सुन झालं.
खाल्ल्यामुळे ते मागं दिसते ना खाल्लं.
महादेव.
माझे पिल्ल बिल्ल असणार हा.
महादेव. पिल्ल नाही खाल्लंय त्यानं काहीतरी हे काय.
हम्म, हम्म, हम्म.
नको नको, हे नको नको, भरणी खाल.
आहा.
दहा काढायचं.
अरे अरे त्याला का केलंच काम तो.
नाही जाणार नाही, जात आहे का?
जात नाही, सोड नाही.
ए बरी टाक. जाऊ बरं.
असं कोण बी धरू शकते.
धाडस होती.
ते काही कठीण नाही नाही.
कठीण पाहिजे का रे? कसं पाहिजे?
पाहिजे त्याला काय.
ए, कसं पाहिजे?
अरे असं आपल्याला झाकायचं ते.
हा.
काय डायरेक्ट तो
कठीण आहे, कठीण.
डायरेक्ट टोपान नाही.
जा काय पाहिजे.
मोठा पाहिजे का? जाड पाहिजे का?
मिस्त्री गेलो होतो ना तिकडे बाकी दिसलं तसं. खाल्लंय त्यांना काय तर म्हणून की.
लांब लांब उभं राहा जरा.
पूर्ण एकदम.
ते भाडा
बरणी फाडले नाही ना का?
बरं नको नको, व्यवस्थित बघ, चेक करूया आपण व्यवस्थित. पिशवी आहे का आता? अजून एखादी एखादी असली पिशवी.
ठीक आहे. होल मारलीत का थोडी नाही?
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आत्ताच आपण वांगी गावामध्ये मित्रांनो स्वप्नील सूर्यवंशी यांचं शेत आहे मित्रांनो. घर बघू शकता यांचं आणि घराच्या पाय समोरच मित्रांनो शेत आहे. त्या शेतामध्ये आपल्याला धामण जातीचा सर्प आहे म्हणून सांगितले मित्रांनो आपल्याला. पहिल्यांदा आपण येऊन त्यांच्या शेतात बघतोय तर हा Indian spectacle cobra, याला मराठीत नाग्या नावानं ओळखलं जातं मित्रांनो. हा विषारी जातीमधला सर्प आहे. या मित्रांनो आपण याला रेस्क्यू केला आहे. आता आपण याला मानवी वस्तीपासून खूप लांब नेऊन ह्याला रिलीज करणार आहोत. तुम्हाला जर मित्रांनो माझे जर व्हिडिओ जर आवडत असेल माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद मित्रांनो. आत्ता बघितला असेल तुम्ही मित्रांनो आपण Indian spectacle cobra याला मराठीत नाग्या नावानं ओळखलं जातं मित्रांनो. मित्रांनो आपण वांगी गावामध्ये स्वप्नील सूर्यवंशी नवामाळा वांगी होती. स्वप्नील सूर्यवंशी नवामाळा मित्रांनो, त्यांच्या इथं घरासमोर मित्रांनो शेत आहे. शेतामध्ये त्यांच्या घराचं काम पण चालू आहे. त्यांचा मिस्त्री काय तर वॉशरूमला गेल्यानंतर वॉशरूमच्या गेल्यानंतर मित्रांनो पायापाशी काहीतरी मला बोलली की धामण बसलेलं आहे मित्रांनो. धामण बसले आहे म्हटल्यावर मला कॉल आल्यानंतर स्वप्नील सूर्यवंशी यांचा कॉल आल्यानंतर मित्रांनो आपण गेलतो मित्रांनो तिथं आपण. पण आपल्याला हा Indian spectacle cobra, याला मराठीत नाग बोललं जातं मित्रांनो. आपल्याला हा नाग जातीचा साप आपण बघितला, त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू तरी केला. तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितला असेल मित्रांनो. आणि ह्याला वेळ न घालवता आता आपण ह्याला रिलीज करायला आलो. हे बघू शकता मित्रांनो, हा मानवी वस्तीपासून खूप लांब घेऊन आलोय करणार आहोत. तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता पावसाळा मित्रांनो, घरासमोर म्हणा घरात वगैरे कुठं अडचण वगैरे काय मित्रांनो ठेवत जाऊ नका, नाहीतर असे साप मित्रांनो विषारी असो बिनविषारी असो असे साप येण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. त्याच्यामुळं आपल्या घरासमोर म्हणा, घराच्या पाठीमागे म्हणा, घरात म्हणा, जरा स्वच्छता मित्रांनो ठेवत जावा, घाण ठेवू नका. आणि म्हणजे जेणेकरून मित्रांनो असे साप मित्रांनो आपल्या घरापाशी याला आपण रिलीज करूया मित्रांनो. हा बघू शकता मित्रांनो तुम्ही.